अंग बोलावतय मावशीला, मला घरी उशीर झाला. कांग बोलावतय मावशीला, मला घरी उशीर झाला. थांबा थांबा ग पोरीनो, मी पण येते ग बाजारला. थांबा थांबा ग पोरीनो, मी पण येते ग बाजारला.
मी पण येते ग बाजाराला. थांबा थांबा ग पोरीनो, मी पण येते ग बाजाराला.
काग बोलावतय मावशीला, मला घरी उशीर झाला. काग बोलावतय मावशीला, मला घरी उशीर झाला.
थांबा थांबा ग पोरीनो, मी पण येते ग बाजाराला. थांबा थांबा ग पोरीनो, मी पण येते ग बाजाराला.
घरी पोरांची गडबड, माझ्या शेजारी गडबड.
माझ्या शेजारी गडबड, माझ्या शेजारी धडपड.
पोरा पोरांची मारामारी, त्यातलं म्हातारा वर चढ.
त्यात म्हातारा वर चढ, त्यात म्हातारा वर चढ.
कसा बसा गावरला, माझ्या गोट्या आणि गोट्याला. कसा बसा गावरला, माझ्या गोट्या आणि गोट्याला.
थांबा थांबा ग पोरीनो, मी पण येते ग बाजाराला. थांबा थांबा ग पोरीनो, मी पण येते ग बाजाराला.
काग बोलावतय मावशीला, मला घरी उशीर झाला. काग बोलावतय मावशीला, मला घरी उशीर झाला.
थांबा थांबा ग पोरीनो, मी पण येते ग बाजाराला. थांबा थांबा ग पोरीनो, मी पण येते ग बाजाराला. थांबा थांबा ग पोरीनो, मी पण येते ग बाजाराला.
अगं राधे, काय ग?
काय गं मावशी, एवढा उशीर कशाला केलास?
अगं एवढा उशीर म्हणजे मी तुम्हाला थोडंसं थांबायला सांगितलं काय, आणि भराभरा निघून गेलात तुम्ही. आणि बरं वाईट, तुम्ही मध्ये वाटेत आलात की मावशीची आठवण होते.
अगं मावशी, आम्ही तुला येत्या वाटेनेच हाक मारली होती, तूच मागे राहिलीस.
काही असू दे, पण चला मग जायचं मथुरेला म्हणताय.
म्हणूनच तुला बोलावलं इथे.
तिला काय झालं ग? ही काय मनात मनात बोलते?
त्याचं तोंड बघून ना मला नुसता वीट येतो.
अगं बरं बाई, तुला वीट येतो, मी तर भट होते, तुला कुठे माहिती आहे? बघ बाई, हिला समजावा, नाहीतर एकदा बसली की नाही कुठून काय दूर निघेल सांगता येत
अगं मावशी, तिच्याकडे लक्ष नको देऊ तू.
असो. पण चल राधे, तुम्ही खरंच मथुरीच्या बाजारात जायचं म्हणताय?
हो.
मग चला, मथुरीच्या बाजारात जायचं नक्की ना?
हो हो.
आता चल ना.
अगं बाई हो हो, चला आम्ही निघतो.
जाऊ दे, बस.
हा अगं राधे, तुम्ही आता मला सगळ्या नवीनच दिसताय. काय आहे ना, तुम्ही काय घेतलं काय नेसलं काय ते बाई मला सांगितलं पाहिजे.
आता ते आणखी कशाला?
ते तुला काय करायचं ते आणखी कशाला? मला हवं म्हणजे हवं. तू काय
मला उशीर होतोय जायला. तुझं काय मध्ये मध्ये?
अगं माझं मध्ये मध्ये असणारच. ते काय नाही, मला माहिती असलं पाहिजे म्हणजे झालं. आणि दुसरं राधे, दुसरं त्याबरोबर एक उखाणा सुद्धा झाला पाहिजे.
अगं हिरा,
हिचं अजून नवीनच चालू आहे.
अगं हिरा, तू कशाला भांडी घेतोशी?
अगं माझं तेवढंच नवीन आहे, बाकी काहीच नाही.
कर ग सुरुवात.
हीच करायची का?
कर बाई, तूच कर, तूच जास्त फडफडतेस ना.
दाखवते त्याला फडफडून. अटक मटक चवळी चटक, अटक मटक चवळी चटक.
अगं पुरीनो, चला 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 चला. अटक मटक. अगं मला काय वाटलं, मला वाटलं तू अटक मटक हे खेळायचं म्हणून मी आपलं अटक मटक म्हणायला लागली.
उखाणा घ्यायला बोललीस ना मला?
अगं मला काय माहिती, मला वाटलं अटक मटक. आम्ही तर बाई अटक मटक पहिल्यापासून खेळायचो.
तू पहिल्यापासून खेळायचं ते तुझ्याकडेच ठेव.
अगं ही अशी काय किती सोडते ही सुरू
अगं मावशी, जाऊ दे तिला. आपण बाजारी जायचं की नाही आपल्याला?
कशी वातारते माझ्यावरती बघा आधी.
मी आता ते तुझ्यावरती.
अगं बाई राधे बघ,
अगं हिरा, असं काय करते? घे ना उखाणा लवकर.
आता तू बोलतेस म्हणून मी घेते. अटक मटक चवळी चटक, अटक मटक चवळी चटक, जिभेवर आला खो खो, काय गवळ्याची नारमी, विकायला घेतलं गोड.
बरं बाई, बरं झालं घेतलंस ते. आणि तू ग?
घेते हा मावशी.
घे हा.
जरीच्या साडीला, जरीच्या साडीला सोन्याचा काठ, जरीच्या साडीला सोन्याचा काठ, बाजाराला घेतलाय लोण्याचा माठ.
छान बाई, छान छान. तुझं अगं नाव घे, आपलं काय घेतलंस ते सांग.
काय?
अगं उखाणा घे उखाणा.
घेते हा.
बहिरीच आहे.
बाजाराला घेतला गोरसाचा माठ, बाजाराला घेतला गोरसाचा माठ, भरलेला सारा, मी हाय गोकुळची तारा. अगं ये मावशे, हो बाजूला, येऊ दे ना वारा.
घे बाई. आणि तुझं ग?
घेते ग.
घे हा.
आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी, तेलंगीचं एकच पान, चला ग पोरीनो मावशीचे धरूया काय.
आणि तू ग?
घेते हा.
घे हा.
घेऊन शिंगार सोबतीला सयानी आणलं मला बाजाराला. घेऊन शिंगार सोबतीला सयानी आणलं मला बाजाराला. इथे ओळखत नाही मी कोणाला, इथे ओळखत नाही मी कोणाला. आणि मावशी, नाव आहे माझं सुशीला.
जा बाई, आता तुझं बाई झालंच नाही.
मी घेऊ का उखाणा?
मग कोण घेणार? घ्यायलाच पाहिजे.
चंदनी पानात मुग्धकळी हसली, चंदनी पानात मुग्धकळी हसली, श्रीकृष्णाच्या प्रेमात मी नकळत फसली. चंदनी पानात मुग्धकळी हसली, श्रीकृष्णाच्या प्रेमात मी नकळत फसली. बाजारी जायला पैठणी नेसली, बाजारी जायला पैठणी नेसली. आणि काय ग मावशी, ही दोडवलीची राधा तुला कशी वाटली?
भारी वाटते. चला मग जाऊया मथुरेला.
अगं मावशी आता थांब, तू आम्हाला विचारलंस काय घेतलं काय नेसलं, तू आता सांग आम्हाला.
आता काय? अगं माझं काय, माझं आपलं नेहमीच असायचं.
ते काय नाही बाई, आम्ही इथून पुढे जाणारच नाही.
आता घे ना लवकर.
अरे घेते बाई घेते, जरा थांब थांब.
घे घे.
मग मी घेऊ म्हणतेस. आई बाबांनी नवस केला नवरा मिळावा हौशी. आई बाबांनी नवस केला नवरा मिळावा हौशी. गवळणींच्या प्रेमात पडली दोडवलची मावशी. चला मग आता जाऊया. अगं पोरीनो, चला मग मथुरेच्या बाजारात जा.
अगं राधे, हा एवढा मोठा घाट चढायचा म्हणजे एखादं गाणं म्हटलं तर बरं होईल बाई.
अगं मावशी, तूच घे एका तुमच्या काळातलं गाणं.
अगं नको नको, त्या दिवशी नाही का त्या नदीवरती पाणी भरत असताना तुम्ही गुणगुणत होतात ते म्हटलं तर बरं होईल.
ते गाणं वय? चालेल चालेल, चला चला चला.
उशीर झाला, रवी माथ्यावर आला, सारे गोऱ्याचा विघ्न बाजाराला. करा ग घाई सांभाळा बाई सांभाळा माठाला, करा ग घाई सांभाळा बाई सांभाळा माठाला. अगसयानो अगसयानो चला बायानो चढूया घाटाला, अगसयानो चला बायानो चढूया घाटाला.
अगसयानो चला बायानो चढूया घाटाला, अगसयानो चला बायानो चढूया घाटाला.
वाटवळणाची सांग मोडी, आजूबाजूला दाट झाडी, पाय उचला ग पटकन पुढे ग लागेल मथुरेची वाडी.
पाय उचला ग पटकन पुढे लागे मथुरेची वाडी, पाय उचला ग पटकन पुढे लागे मथुरेची वाडी.
तो गणतारी अरे वाटेवरी, तो गणतारी अरे वाटेवरी, चौकड घेऊन पुढे माट करील घोटाळा, चौकड घेऊन पुढे माट करील घोटाळा.
अगसयानो अगसयानो चला बायानो चढूया घाटाला, अगसयानो चला बायानो चढूया घाटाला.
अरे तरुण आपण पोरी, त्याच्या संगतीला मावशी म्हातारी, वेणी पाणीचा करून शृंगार नटल्या गवळ्याच्या या नारी.
वेणी पाणीचा करून शृंगार नटल्या गवळ्याच्या या नारी. वेणी पाणीचा करून शृंगार नटल्या गवळ्याच्या या नारी.
किती शोभून दिसली राधा गालात हसली, किती शोभून दिसली राधा गालात हसली. नऊवारी साडीवर माळून गजरा लालीच्या ओठाला, नऊवारी साडीवर माळून गजरा लालीच्या ओठाला.
अगं सयानो, अगं सयानो, चला बायानो चढूया घाटाला. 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 अगं सयानो, चला बायानो चढूया घाटाला.